लोकसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यासाठी सोमवारी मतदान होत आहे. त्यापूर्वीच पालघरमध्ये गडबड झाल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीनं केलाय. अठरा वर्षांपासून मतदान करणाऱ्या एक लाख मतदारांची नावच मतदार यादीतून गायब झाल्याचा आरोप आमदार क्षितिज ठाकूर यांनी केलाय.
असे वेगवेगळ्या यादीमध्ये ही ह्या बाईंचं सात वेळा मत एका यादीमध्ये आहे.
तर अचानक काही नावं यादीत समाविष्ट करण्यात आली आणि एकाच व्यक्तीचे फोटो वेगवेगळ्या नावांसमोर असल्याचं देखील ठाकूरांनी म्हटलंय.
असे वेगवेगळ्या याद्या जर बघितल्या वेळा आहेत, कोणाचे बारा वेळा आहेत, असे सगळे प्रूफ आम्ही जमा केलेले आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आता हे बघा,
त्याचबरोबर याचा फायदा कोणाला होणार आहे असा सवालही ठाकूरांनी उपस्थित केलाय.
दिसतंय का त्याच्यात? तर असं मग प्रत्येक पानावर सेम बाईचा फोटो असलेले वेगवेगळी नावं असे वेगवेगळ्या यादीमध्ये ही ह्या बाईंचं सात वेळा मत एका यादीमध्ये आहे. असे वेगवेगळ्या याद्या जर बघितले तर कोणाचे पंधरा वेळा आहेत, कोणाचे बारा वेळा आहेत, असे सगळे प्रूफ आम्ही जमा केलेले आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आता हे बघा, दिसतंय का त्याच्यात? तर असं मग ही नवीन नावं कोणी टाकली? विरारसारख्या ठिकाणी जे आपले जुने कार्यकर्ते, जे अठरा वय झालेलं तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक इलेक्शनमध्ये त्या लोकांनी मतदान केलेलं आहे. एकही इलेक्शन असं नाहीये ज्याच्यामध्ये मतदान केलेलं नाही. सगळ्यांची नावं मायनस झाली. ह्याचा फायदा डायरेक्ट कोणाला होणार आहे हा आमचा प्रश्न आहे. अधिकाऱ्यांना विचारलं त्यांच्याकडे उत्तर नाही.